आपला व्यवसाय कुठलाही असो, त्याला योग्य ग्राहकांपर्यंत पोहोचवण्यासाठी aamhi newaskar news सोबत आपली जाहिरात करा. आपल्या व्यवसायाबद्दल अधिक लोकांपर्यंत माहिती पोहोचवण्यासाठी आम्ही देत आहोत तुम्हाला एक उत्तम पर्याय. आजच संपर्क करा आणि आपल्या व्यवसायाला एक नवीन उंचीवर नेऊन ठेवा. aamhi newaskar news, नेवासकरांच्या हक्काचं व्यासपीठ. मोठा बंदोबस्त घेत सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने Newasa शहरातील अतिक्रमण भुईसपाट. पोलीस उपअधीक्षक, पोलीस निरीक्षक, 35 पोलीस अंमलदार, 20 होमगार्ड्स, दंगल नियंत्रण पथकाचे 20 जवान असे एकूण 80 जणांच्या पथकांच्या बंदोबस्ताखाली Newasa येथील अतिक्रमण आज भुईसपाट करण्यात आले. आज सकाळीच पोलीस यंत्रणा पूर्ण जय्यत तयारीने आले होते. शेवगाव उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांच्या नियंत्रणाखाली बंदोबस्त नेमण्यात आला होता. बंदोबस्तामध्ये करायच्या कार्यवाहीबाबत सकाळी सुरुवातीस सर्व अधिकारी अंमलदार यांना सूचना व मार्गदर्शन करण्यात आले होते. उद्यापासून आवश्यकता पडल्यास आणखी पोलीस बंदोबस्त पुरवण्यात येणार असल्याचे Newasa पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांनी कळवले आहे. aamhi newaskar न्यूजसाठी प्रतिनिधी ज्ञानेश सिन्नरकर, Newasa. अशाच नवनवीन व्हिडिओजच्या अपडेटसाठी आम्ही नेवासकर न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका.